सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 30 सप्टेंबर 2025. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता: सातारा नोंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक 9096770755. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे 1000 हेक्टर शेतीचे नुकसान, जिल्हाधिकारी संतोष पाटील यांची माहिती. जिल्ह्यातील 13 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. पावसामुळे सुमारे 1000 हेक्टर शेतीचे नुकसान झाले आहे. त्याचे पंचनामे करण्याचे काम सुरू आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिली. पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंची आवश्यकता आहे. या नैसर्गिक संकटात समाजातील विविध घटकांनी पुढे येऊन पूरग्रस्तांना सरळ हस्ते मदत करावी. काही सामाजिक संस्था, दानशूर व्यक्तींनी मदत केलीही आहे. पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी केले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाची व्हॉट्सअप चॅटबॉट सेवा, जिल्हाधिकाऱ्यांच्या संकल्पनेतून ही सेवा सुरू. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने जिल्हावासींना सोपी सुविधा प्रभावीपणे मिळण्यासाठी तंत्रज्ञानाचा प्रभावीपणे वापर करत व्हॉट्सअप बॉट तयार केला आहे. या अत्याधुनिक डिजिटल सुविधेच्या माध्यमातून नागरिकांना आपत्ती व्यवस्थापनाविषयी विविध प्रकारच्या सुविधा एका क्लिकवर उपलब्ध होणार आहेत. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी जिल्हावासियांसाठी ही अनोखी संकल्पना अस्तित्वात आणली आहे. नव्याने आणलेल्या व्हॉट्सअप चॅट बॉट सुविधेचा नागरिकांना 9309461982 या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सअप संदेश पाठवून लाभ मिळणार आहे. खटाव तालुक्यातील येरळा नदीत वाहून गेलेल्या व्यक्तीचा मृतदेह आढळला. येरळा नदीला आलेल्या महापुरात वाहून गेलेल्या आंबवड्यातील सुरेश रघुनाथ गायकवाड, वय 53, यांचा मृतदेह सुमारे 2.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या कदमवाडी गावच्या हद्दीत एका झुडपात आढळून आला. पंचायत समिती सभापती पदाची दिनांक 7 ऑक्टोबर रोजी आरक्षण सोडत. जिल्ह्यातील पंचायत समितींच्या सभापती पदांचा आरक्षण सोडत कार्यक्रम दिनांक 7 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात निश्चित केला असून लोकप्रतिनिधी, नागरिकांनी उपस्थित राहावे, असे आवाहन महसूल उपजिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण यांनी केले आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी आणि त्यांना भरीव मदत करावी, या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. महाराष्ट्रातील आणि सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वर अतिपर्जन्यवृष्टीमुळे ओढावलेल्या संकटामुळे शेतकऱ्यांची अवस्था बिकट झालेली आहे. त्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च सरकारने करावा आणि शेतकरी मागेल ती मदत त्याला करण्यात यावी, बळीराजावर जे संकट आलं आहे ते दूर करावं, अशा विविध मागण्या अनिल गुजर, शिवसेना तालुका प्रमुख सातारा यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे केल्या आहेत. या प्रसंगी शिवसेना शहर संघटक प्रणव सावंत, युवा सेना उपजिल्हाधिकारी सागर धोत्रे, तालुका प्रमुख श्रीकांत पवार, शहर प्रमुख रवींद्र भगने, उपशहर प्रमुख राहुल जाधव, शैलेश बोडके, रामचंद्र साळुंके, सतीश भंडारे आणि शिवसैनिक उपस्थित होते.
SBI बँकेच्या नावाखाली व्हॉट्सअपवर बनावट मेसेजचा धुमाकूळ, मोबाईल हँग, सातारकर संभ्रमात. तंत्रज्ञानामुळे जीवन अधिक सोयीस्कर झाले असले तरी त्या तंत्रज्ञानाचा गैरवापर करून निष्पाप लोकांना फसवण्याचे प्रकार वाढत आहेत. सोशल मीडियावर अशाच प्रकारच्या प्रवृत्तीने सातारा जिल्ह्यात नागरिकांच्या चिंतेत भर घातली आहे. गेल्या 8 दिवसात अनेक व्हॉट्सअपवर स्टेट बँक ऑफ इंडिया च्या नावाने बनावट KYC update करण्यासंबंधी मेसेज प्राप्त झाले आहे. हा मेसेज ओपन केल्यानंतर मोबाईल हँग होऊन पूर्णपणे कामकाज ठप्प होत असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे नागरिकांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून काहींनी सायबर विभागाकडे तक्रारी नोंदवल्या आहेत. बँक त्यांच्या ग्राहकांना KYC अथवा व्यवहारासाठी कोणतीही लिंक पाठवत नाही. त्यामुळे कोणत्याही अनोळखी मेसेजवरील लिंकवरून कोणताही व्यवहार करू नये. आवश्यकता असल्यास थेट बँकेत जाऊन खातरजमा करावी. नागरिकांनी कोणतीही संशयास्पद APK file open करू नये. व्हॉट्सअप समूहाने तातडीने बाहेर पडावे आणि तक्रारीसाठी सायबर पोलिसांच्या टोल फ्री क्रमांक 19 क्रमांकावर आणि जवळच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधावा, पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी केले. ट्रॅक्टर चोरी प्रकरणी तिघांना म्हसवड पोलिसांकडून अटक. पाडळी तालुका सातारा येथील चोरीला गेलेल्या ट्रॅक्टरचा छडा लावण्यात म्हसवड पोलिसांना यश आले असून अवघ्या 24 तासात तिघा संशयितांना अटक करून सुमारे 19,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गौरव भागवत पवार, शिवराज नानासो पंडित व संदीप बाळकृष्ण कदम, सर्व राहणार अहमदपूर, तालुका कोरेगाव अशी संशयितांची नावे आहेत. पाडळी तालुका सातारा येथील गणेश शंकर ढाणे यांचा ट्रॅक्टर MH 11 DN 9042 चोरीला गेल्याची तक्रार म्हसवड पोलीस ठाण्यात नोंद झाली होती. गुन्हा नोंद होताच पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करून कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील तिघा संशयितांकडे चोरीचा ट्रॅक्टर मिळून आला. अवघ्या 24 तासात चोरीचा छडा लावून पोलिसांनी आरोपींना जेरबंद केले. वाघा घेवड्याने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. अतिपावसामुळे उत्पादन घटले, दरही गडगडले. उत्तर कोरेगाव तालुक्यात खरीप हंगामात घेतले जाणारे प्रमुख वाघा घेवडा हे पीक सध्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणत आहे. अतिपावसामुळे पीक वाया गेले आहेत, पण त्याशिवाय कसेबसे तग धरून बसलेल्या या पिकाला बाजारभाव नाही. त्यामुळे वाघा घेवडा शेतकरी पुरता हतबल झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. MIDC परिसरात काम करणाऱ्या परप्रांतीय कामगारांची पोलीस पडताळणी अनिवार्य. वाई पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील साळुंके. वाई शहर आणि MIDC परिसरात वाढत्या परप्रांतीय अल्पवयीन कामगारांच्या संख्येमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. यासाठी अशा कामगारांची पोलीस पडताळणी करणे आवश्यक आहे. त्यानुसार परप्रांतीय कामगारांनी पोलीस पडताळणी करावी, अन्यथा कारवाई करणार असल्याचा इशारा पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील साळुंके यांनी दिला आहे. वाई सुरू रस्ता रुंदीकरणाचे काम कासव गतीने, प्रवासी, पर्यटक व नागरिकांचे हाल. वाई पाचगणी महाबळेश्वर या पर्यटन दृष्ट्या अतिशय महत्वाच्या मार्गावर वाई सुरू रस्त्याचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. काम कासव गतीने सुरू असल्याने प्रवासी व पर्यटकांचे हाल होत आहेत. रस्ता रुंदीकरण करताना टप्प्याटप्प्याने रस्ता खोदणे आवश्यक असताना सरसकट सर्वत्र खोदाखोदी केल्याने वाहनांची गती कमी झाली आहे. त्यातच पावसाने सर्वत्र खड्डे झाले असून प्रवाशांना धोकादायकपणे प्रवास करावा लागत आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी आणि त्यांना भरीव मदत करावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. महाराष्ट्रातील आणि सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्यावर अतिपर्जन्यवृष्टीमुळे ओढावलेल्या संकटामुळे शेतकऱ्यांची अवस्था बिकट झालेली आहे.
त्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च सरकारने करावा आणि शेतकरी मागेल ती मदत त्याला करण्यात यावी, बळीराजावर जे संकट आलं आहे ते दूर करावं अशा विविध मागण्या अनिल गुजर, शिवसेना तालुका प्रमुख सातारा यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे केल्या आहेत. या प्रसंगी शिवसेना शहर संघटक प्रणव सावंत, युवासेना उपजिल्हाधिकारी सागर धोत्रे, तालुका प्रमुख श्रीकांत पवार, शहर प्रमुख रवींद्र भगने, उपशहर प्रमुख राहुल जाधव, शैलेश बोडके, रामचंद्र साळुंके, सतीश भंडारे आणि शिवसैनिक उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी प्रणव सावंत, शिवसेना सातारा शहर संघटक. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आज जे अख्ख्या आपल्या महाराष्ट्रात आणि सातारा जिल्ह्यात शेतकऱ्यांवरती जे हे आलेलं आहे, अतिवृष्टीचं जे संकट ओढवलेलं आहे शेतकऱ्यांवरती, या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. आज एखाद्या शेतकऱ्यानं, म्हणजे आम्ही समर्थन करत नाही ह्या गोष्टीचं, की आज जर एखाद्या शेतकऱ्यानं जर कुठं गांजा लावलेला दिसला तर तिथं पंचनामा करायला लवकर हजर होतात. पण आज शेतकऱ्याचं जे एवढं प्रचंड नुकसान झालेलं आहे तर तिथं ह्यांना का लवकर जाता येत नाही? ह्या फडणवीस सरकारनं अगोदर फडणवीस सरकारचा 2024ला हे होता जाहीरनामा की आम्ही शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करू, पण ह्यांना अजूनपर्यंत ह्यांना जमलेलं नाहीये शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला. ह्यांचं म्हणजे कशात ह्यांना पक्ष फोडण्यात हे व्यस्त आहेत. परत त्यांच्या बॉसनं त्यांना दिल्लीत बोलवलं की लगेच तिथं जाऊन त्यांच्या पाय चाटायला ह्यांना वेळ आहे आणि शेतकऱ्यांना मदत करायला ह्यांना वेळ नाही. कोण एक ह्यांचा भाजप सरकारमधला एक आमदार गेला का हो बांधावर आत्ता शेतकऱ्याच्या? अख्ख्या महाराष्ट्रात आमचे ओमराजे निंबाळकर त्या ज्या त्या जिल्ह्यात, त्यांच्या जिल्ह्यात, त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये बांधावर जाऊन शेतकऱ्याला मदत पोहोचवतोय. ह्यांचा एक आमदार गेलेला नाही अजूनपर्यंत भाजपचा, ह्या भाजप सरकारचा, की जाऊन त्या शेतकऱ्याच्या काही व्यथा आहेत समजून घेण्यासाठी एक आमदार गेला नाही. या आमचा येत्या 8 दिवसात जर ह्यांनी जर योग्य ते पाऊल उचललं नाही तर आमचं मोठं आंदोलन ह्या सरकारच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही आमच्या वरिष्ठांच्या माध्यमातून आणणार आहोत. ही पत्रकार बांधव मी तुमच्या माध्यमातून ह्यांना हे जाहीर इशारा देतोय.
प्रमुख मागण्या काय आहेत तुमच्या?
शेतकऱ्यांची सरसकट आहे ना कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च सरकारनं उचलावा.
Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क 9156865791. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.